Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
माजी मंत्री सुनील तटकरे यांनी सहकुटुंब घेतले श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन. राज्याचे माजी जलसंपदा मंत्री व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी आज सकाळी सहकुटुंब कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. तटकरे कुटुंबियांनी श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन देवीची ओटी भरत कुलधर्म कुलाचार केले. यावेळी तटकरे कुटुंबियांनी देवीची आरती केली. खासदार सुनील तटकरे हे कुटुंबियांसह खास हेलिकॉप्टरने श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनाकरिता आले होते. मंदिर संस्थानाच्या वतीने तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन अरविंद बोळंगे यांनी श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्याची माळ व महावस्त्र भेट देऊन सुनील तटकरे यांचा सत्कार केला. आमदार अनिकेत तटकरे यांचाही मंदिर संस्थानाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी मंदिर संस्थानचे जनसंपर्क अधिकारी प्रशांत जाधव, गणेश निर्वळ, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, दीपक शेळके व मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.